नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज आणि पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आत मोरगाव मैदानामध्ये गटपास झालेला आहे. कोणत्या गटात पळाला आणि पैरा कोण होता हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर वेगाचा शेवट सर्जा मागच्या मैदानामध्ये मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा, गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना. आज देखील भावांनो वेगाचा शेवट सर्जावर गाडीचे ड्रायव्हर होते विठ्ठल नाना. विठ्ठल नानांचं देखील काळीज आहे. वेगाचा शेवट सर्जा आज गाडी त्यांनीच आणली होती. चांगल्या रीतीने गटपास देखील झालेली आहे. गट क्रमांक 11 मध्ये ही गाडी पळाली. गट क्रमांक 11 मध्ये पळून वेगाचा शेवट सर्जा गटपास झालेला आहे. तर पैरा कोणाचा? तर पैरा टॉपच होता, संभाजीनगरचा हारण्या, ज्याने आता थार जिंकली होती तोच हा हारण्या आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी पळाली होती. संभाजीनगरचा हारण्या आहे, त्यामुळे या जोडीला चांगलाच गॅस लागला आणि गटपास झालेला आहे. गाडीवर ड्रायव्हर विठ्ठल नाना. विठ्ठल नानांना बघून देखील खूप सर्वजण खुश असतील. आत्ता आपल्याला विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवर कधी कधी दिसणारच आहेत. पण असो, आजची गाडी चांगलीच पळाली. वेगाचा शेवट सर्जा आणि संभाजीनगरच्या हारण्याला सेमीसाठी खूप शुभेच्छा, तसेच विठ्ठल नानांना देखील शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.